नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील पिकासाठीही 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करून दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा काढण्यासाठी 15 डिसेंबर अंतिम मुदत असून राज्यात आतापर्यंत 18,74,822 अर्ज झाले आहेत. त्यातूनच 13,35,356 हेक्टरीवरील पिकांचे क्षेत्र तर सुमारे 5,500 कोटीची रक्कम विमा संरक्षित झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना ज्वारी, गहू, हरभरा, रब्बी, कांदा या पिकांसाठी 17 डिसेंबरपर्यंत अर्ज करता येतील. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुग या पिकासाठी 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांना सहभागी होता येईल. तर यंदा अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची भीती आता रब्बी पिकांवर आहे. त्यामुळे गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा विमा संरक्षण क्षेत्रात कमी 10% वाढ अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेमकं काय? तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातून सर्वाधिक 2,74,000 अर्ज आले आहेत. पुणे विभागातून 2,42,527 तर ठाणे व पालघर जिल्ह्यातून एकही अर्ज आला नसल्याचे कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. ठाणे व पालघर जिल्ह्यातून एकही अर्ज अद्याप आलेला नाही. रायगडमधून 1, रत्नागिरीमधून 5 तर सिंधुदुर्गमधून 6 अर्ज आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लातूर विभागातून सर्वाधिक 7,22,119 अर्ज आले आहेत. एकूण अर्जामुळे राज्याला 36 कोटी तर केंद्र सरकारला 218 कोटी रुपयांचा प्रतिमे विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात गेल्या वर्षी साथी हंगामात एकूण 44,78,172 अर्ज आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विभागीय अर्जाची संख्या बघितली तर कोकण विभागात 12, नाशिक विभागात 1,22,756, पुणे विभागात 2,42,000। तर शेतकरी मित्रांनो, आता कोल्हापूर विभागातील 53,000, छत्रपती संभाजीनगर विभागातून 4 लाख तर 45,000 शेतकरी मित्रांनो 303, लातूर विभागातून 7,22,144, अमरावती विभागातून 2,78,706, नागपूर विभागातून 44 लाख असे एकूण 18,69,822 अर्ज दाखल झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब करा.